नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तर आपल्याला एक 1261 हे खताचं एक वॉटर सोल्युबल खत हे सोडायचं आहे, एकरी 4 किलो. तर असं आहे की आपण आपल्याला थोड्या अद्रकीमध्ये थोड्या काही समस्या दिसत आहे, तसे की आपण झिंक आणि बोरॉन सोडल्याच्या नंतरही आपल्याला हा कडा करपा थोडा कंट्रोल होत होत नाही. तर यासाठी आपण खताचं एक पूर्तता करू आणि दर एक सहाव्या ते सातव्या दिवशी 4 किलो खत सोडायचं आपल्याला 1261. एक आलेचा प्लॉट आपला एक 60 दिवस पूर्ण होऊन झाले तर 1261 खत आपल्याला सोडायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडा कडा करपा दिसत आहे. तर यासाठी आपल्याला 1261 आणि त्यानंतर एक 2 ते 3 दिवस झाल्याच्यानंतर मिक्स मॅक्रोन्यूटन अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. तर आपल्याला लगेच एक 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसून जाईल. भरपूरसा असा कडा करपा आपल्याला कंट्रोल येऊ शकतो. आपण फवारणी केली तरी बी येऊ शकतो आणि फवारणीमध्ये जर नाही चाला तर आपण 1261 आणि सगळ्या गोष्टी करून सुद्धा होत नसेल तर आपण 1261 आणि मिक्स मॅक्रोन्यूटन घेऊन हे ड्रीपद्वारे सोडून 200 लिटर पाण्यामध्ये 1261 4 किलो एकरासाठी आणि मिक्स मॅक्रोन्यूटन हे 2 लिटर वॉटर सोल्युबल अशा प्रकारे सोडून आपण व्यवस्थित प्रकारे बेडगीड वल्ले करून आणि 1 ते 1.5 तास मोटर चालून सोडून द्यायचं. त्यानंतर 5-10 मिनटं मोटर चालून बंद करून टाकायचं. त्यामध्ये थोडा पिवळापणा, कडा करपा भरपूरसा आपला कंट्रोल होऊ शकतो. हे अशा प्रकारे कडा करपा हे थोडंफार पोटॅशची कमतरता आणि मॅग्नेशियमची कमतरता असल्यामुळे असं आपल्याला प्लॉटमध्ये दिसू लागलं आहे. तर हे एक खताची डिफरन्सी असून ही पूर्णपणे आपण भरून द्यायची. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.